सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवार. आजपासून राज्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. आज दुपारनंतर आणि रात्री राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजपासून सुरू झालेला पाहायला मिळेल. यामध्ये कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या भागात आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, त्यासोबतच कोल्हापूरचा काही भाग, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरात देखील ढगाळ वातावरण निर्माण होऊन रात्री सायंकाळीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आज सायंकाळी वातावरणात बदल होणार आहे. ढगाळ वातावरण निर्माण होऊन रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज फार काही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र तरी देखील हलक्या सरी रात्री दरम्यान या भागात देखील होऊ शकतात. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर पाच ऑक्टोबरपासून ते दहा ऑक्टोबरपर्यंत राज्यात पुन्हा जोरदार पाऊस काही भागांमध्ये होणार आहे. आजचा दिवस फक्त ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. इकडे विदर्भात देखील आज मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र पाच, सहा, सात ऑक्टोबर दरम्यान विदर्भात देखील चांगला पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.